नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जॉग्रफी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. भारतातील सर्वात मोठा जहाज बांधणी प्रकल्प हिंदुस्तान शिपयार्ड कुठे आहे? तर विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या राज्यात आहे. साल, चंदन, कुसुम, मलबेरी, शिसम, अर्जुन हे सर्व वृक्ष उष्णप्रदेशीय पानझडी वनस्पती आहेत. विदर्भातील पश्चिमेकडील 4 जिल्ह्यांना वऱ्हाड म्हणूनही ओळखले जाते. उत्तर भारताचे मँचेस्टर असे कानपूर, उत्तर प्रदेश या शहरास म्हटले जाते. तर उत्तर भारताचे मँचेस्टर कानपूर, उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर हे शहर याला म्हटलं जातं, लक्षात राहू द्या. गंगा ही नदी भारतातील सर्वात जास्त लांबीची नदी आहे. तिची लांबी किती आहे? 2525 किमी. जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागास आखात असे म्हटले जाते. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहोत. राजस्थान राज्यात देशाच्या 90% जिप्समचे उत्पादन होते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, जिप्समचे 90% उत्पादन कुठल्या राज्यात होते? तर कुठल्या राज्यात होते? राजस्थान या राज्यात होते. विषुववृत्तीय हवामानाचा प्रदेश 50 अंश दक्षिण आणि 50 अंश उत्तर अक्षवृत्ताच्या दरम्यान आहे. सूर्य पृथ्वी यामधील अंतर 14 कोटी 96 लक्ष किमी इतके आहे. खंबाटकी घाट पुणे बंगळूर या मार्गावर आहे. हाच घाट पुणे सातारा मार्गावर पण येतो. त्यानंतर हाजी मंगल बाबाची कबर कल्याण या शहराजवळ आहे. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे. कळसुबाई पर्वत शिखराची उंची किती आहे? तर 1646 मीटर. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कळसुबाई या पर्वत शिखराची उंची किती आहे? तर 1646 मीटर. हा आकडा लक्षात राहू द्या. भारतात हरियाणा राज्यात कुरुक्षेत्र आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कुरुक्षेत्र हे भारतातील कुठल्या राज्यामध्ये आहे? तर हरियाणा या राज्यामध्ये आहे. मुंबई शहरामध्ये प्रामुख्याने औषधी व रसायन उत्पादनाचे कारखाने आहेत. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे. भारतातील पहिले अणुशक्ती केंद्र तारापूर येथे आहे. ते कुठे आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये, लक्षात घ्या. पहिले अणुशक्ती केंद्र कुठे आहे भारतातील? तर तारापूर. तारापूर हे कुठे आहे? तर पालघर जिल्ह्यामध्ये, लक्षात घ्या. कळसुबाई हे सह्याद्री पर्वतरांगातील सर्वात उंच शिखर आहे. तर आपण बघितली कळसुबाई या शिखराची उंची किती आहे? तर 1646 मीटर. कुठल्या पर्वतरांगेत येते? तर सह्याद्री पर्वतरांगेत येते. गोदावरी नदीस दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखले जाते.
maharastra राज्य शेती महामंडळाचे मुख्यालय पुणे येथे आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, maharastra राज्य शेती महामंडळाचे मुख्यालय कुठे आहे? तर कुठे? पुणे या ठिकाणी. भूस्थिर उपग्रहाच्या परिभ्रमणाचा काळ 24 तास इतका असतो. भारताच्या पूर्वेला असणारे आणि शेजारील राष्ट्र कुठले? भारताच्या पूर्व आणि शेजारी असणारे राष्ट्र कुठले? तर बांगलादेश. गोदावरी या नदीचा सर्वाधिक लांबीचा प्रवाह महाराष्ट्रातून गेला आहे. भारतात सर्वात कमी पाऊस जैसलमेर या ठिकाणी पडतो. हे जैसलमेर ठिकाण कुठे आहे? तर राजस्थान या ठिकाणी. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल की भारतात सर्वात कमी पाऊस कुठे आणि कोणत्या राज्यात पडतो? तर जैसलमेर या ठिकाणी राजस्थान राज्यात पडतो. कृष्णा नदी पाणी वाटप निवडीनुसार महाराष्ट्राच्या वाट्याला येणारे पाणी 599 TMC इतके आहे. कोकण रेल्वे मार्गाची लांबी किती? तर 760 किमी इतकी आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कोकण रेल्वे मार्गाची लांबी किती? तर 760 किलोमीटर इतकी. अल निनो व ला निनो ही दोघी त्यांच्या विरुद्ध दिशांना जागतिक तापमान व पर्जन्यमान आकृती बांधात बदल घडवून आणतात. जगामध्ये कोळसा उत्पादनात भारताचा क्रमांक अमेरिका व चीननंतर कितवा आहे? तर तिसरा क्रमांक लागतो. लक्षात घ्या, कोळसा उत्पादनात भारताचा क्रमांक कितवा आहे? अमेरिका, चीन, त्यानंतर भारत, म्हणजे तिसरा क्रमांक आहे. अँथ्रासाइट कोळसा हा सर्वात कठीण, त्याचे कार्बन प्रमाण 90% असल्याने उत्कृष्ट समजला जातो. बिटुमिनस कोळशामध्ये कार्बनचे प्रमाण 50 ते 80% आहे. त्यानंतर लिग्नाईट या कोळशामध्ये कार्बनचे प्रमाण किती? तर 40% इतके असते. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.